नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज लाडक्या बहीण योजनेवाल्यांसाठी आज माझ्याकडे एक आनंदाची बातमी आहे आणि एक दुःखाची बातमी पण आहे. तर आनंदाची बातमी कोणती आपण समोर जाणून घेणार आहोत. दोनही बातम्या ज्या आहेत समोर जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते केव्हा मिळणार आहेत, ठीक आहे, आणि किती मिळणार आहेत, पंधराशे रुपये मिळणार आहेत की एकवीसशे रुपये मिळणार आहेत, ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, जे हिवाळी अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये एक लाडक्या बहीणवाल्यांसाठी एक गुड न्यूज आहे, म्हणजे आनंदाची बातमी आहे आणि एक दुःखाची बातमी पण आहे. त्या दोनही बातम्या आपण प्रूफ सहित म्हणजे सबूत सहित मी तुमच्यासमोर मांडणार आहे. समोर एक मी व्हिडिओ पण दाखवणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं कळून जाईल की किती पैसे मिळणार आहेत, आनंदाची बातमी काय आहे आणि दुःखाची बातमी काय आहे. पण त्याच अगोदर जे आनंदाची बातमी आहे तुम्हाला चांगलं वाटेल, पण जे दुःखाची बातमी आहे, ठीक आहे, ते पण तुम्ही बघूनच जाल. मी तुम्हाला एक इमेज दाखवते, ते इमेज तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ते तुम्हाला बरोबर दिसत नसेल पण मी ते वाचून दाखवणार आहे. तर ते बघा, राज्यातील महिला व बाल विकास विभाग लाभार्थ्यांनी सदर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करणार आहे, लाभार्थ्यांच्या घरी भेट देणार आहे आणि डेटाची सखोल जुळणी करणार आहे. हे सर्व लाडकी बहीण योजनेअंतर्गत व्यापक पडताळणी मोहिमेचा भाग म्हणून करण्यात येणार आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या दिलेल्या वृत्तानुसार डब्ल्यू सी डी विभागाने चुकीच्या पद्धतीनं या योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांविरोधात एफ आय आर दाखल करण्याची तसेच ज्यांनी लाभ चुकीच्या पद्धतीने मिळवले आहेत त्यांना तो परत करण्याचा पर्याय देण्याचा प्रस्ताव मांडलेला आहे. पडताळणी मोहीम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात राबवली जाईल. ही तपासणी जिल्हा आणि विभागीय स्तरावर केली जाणार आहे अशी माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. विभागाला फसवणूक करणाऱ्या लाभार्थ्यांच्या विरोधात दोनशेहून अधिक तक्रारी मिळालेल्या आहेत. त्यानंतर राज्यातील अडीच कोटी अर्जांपैकी एक टक्का म्हणजेच अडीच लाख अर्जाची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही स्क्रुटनी अजून तीन महिन्यापर्यंत म्हणजे जवळपास बजेटपर्यंत चालू राहील अशी अपेक्षा आहे. प्रत्येक महिन्याच्या तपासणीनंतर लाभार्थ्यांची खरी संख्या स्पष्ट होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. लाभार्थ्यांना योजनेतून बाहेर पडण्याचा पर्याय उपलब्ध आहे, मात्र चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला असेल तर मात्र तुम्हाला पैसे परत करावे लागतील किंवा तुमच्यावर कारवाई होईल असे पर्याय देण्यात येणार आहे.
त्यामुळे अजूनही अशा फसव्या आणि चुकीच्या पद्धतीनं लाभ घेणाऱ्यांना या योजनेतून बाहेर पडण्याची संधी आहे. म्हणजे बघा, ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं जो फॉर्म भरलेला आहे लाडकी बहीण योजनेचा, त्यांना बाहेर पडण्याचा पर्याय दिला आहे, पण कशा प्रकारे दिला आहे हे पण मला माहिती नाही. ठीक आहे, ही तर झाली दुःखाची बातमी, पण समोर आनंदाची बातमी पण आहे. ठीक आहे, तुम्हाला पैसे केव्हा मिळणार आहेत, किती मिळणार आहेत मी समोर सांगणार आहे. हे झाली पहिला, आणि मी तुम्हाला समोर व्हिडिओ पण दाखवणार आहे. तो व्हिडिओ बघितल्यानंतर मी आणखी काही थोडीशी माहिती सांगणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडा लांब होणार आहे, पण जे कामाची माहिती आहे ते तुमच्याच कामाची माहिती आहे. ठीक आहे, जे सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूरमध्ये, तिथे लाडकी बहीण योजनेवाल्यांसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद झालेली आहे. तर चौदाशे रुपये कोटी रुपयांची तरतूद म्हणजे जे तुम्हाला या महिन्यात एकवीसशे रुपये महिनासुद्धा चालू शकतो किंवा पंधराशे रुपयेसुद्धा मिळू शकते. ठीक आहे, पण एवढं पक्कं नाही आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये महिना मिळेल बा म्हणून. ठीक आहे, चौदाशे कोटी रुपयांची तरतूद मंजूर झाली आहे हिवाळी अधिवेशन अधिवेशनामध्ये, जे आता नागपूरमध्ये चालू आहे, त्याच्यामध्ये चौदाशे कोटी रुपयाची तरतूद जी आहे ते मंजूर करण्यात आलेली आहे लाडकी बहीण जे लाडकी बहीण योजनेवाल्यांसाठी. ठीक आहे, पण जे लाडकी बहीण योजनेचा जो आता सहावा हप्ता आहे, ठीक आहे, जो सहावा हप्ता आहे तो तुम्हाला अजूनपर्यंत मिळालेला नाही. ठीक आहे, तो कधी मिळणार आहे तर बघा, तुम्हाला सरकार एक मकर संक्रांतीद्वारे, जे मकर संक्रांत राहते जानेवारी महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला एक गिफ्ट देणार आहे. गिफ्ट म्हणजे कोणतं, दोनही महिन्याचे पैसे, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी, म्हणजे सहावा हप्ता आणि सातवा हप्ता दोनही संक्रांतीच्या टायमामध्ये देऊ शकते. ठीक आहे, अशी मला माहिती मिळालेली आहे. ठीक आहे, दोनही महिन्याचे पैसे, सहावा हप्ता आणि सातवा हप्ता लाडकी बहीण योजनेचा तो एकत्र संक्रांतीला देऊ शकते. ठीक आहे, तर तुम्हाला अजून जर मिळाला नाही तर एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला सहावा हप्ता मिळू शकते असं मला वाटत आहे, कारण अजूनपर्यंत एकाही महिलेच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो स-, जो सहावा तो अजूनपर्यंत कोणालाच मिळालेला नाही. ठीक आहे, जो सहावा हप्ता आहे तो एकतीस डिसेंबरच्या अखेर म्हणजे डिसेंबरच्या अखेर महिन्यापर्यंत तो मिळू शकते किंवा दोनही हप्ते एक साथ संक्रांतीमध्ये मिळू शकतात. ठीक आहे, आता तीन हजार रुपये म्हणा किंवा एकवीसशे एकवीसशे असे बेचाळीस रुपये म्हणा, तर एकवीसशे रुपये तर होणार असं मला वाटत आहे याच आता जो सहाव्या हप्त्यापासूनच. ठीक आहे, कारण चौदाशे रुपये कोटींची तरतूद जी आहे ते मंजूर झालेली आहे, तर असं मला वाटत आहे की एकवीसशे रुपये मिळू शकते सहावा हप्ता पासून, म्हणजे आता या डिसेंबर महिन्यापासून. ठीक आहे, तर मंडळी आता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवत आहे, व्हिडिओ पहा. ठीक आहे, कारण आपल्याजवळ आपल्या चॅनलवरती कधी खोटी माहिती दिली जात नाही. व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघितल्यानंतर मी अजून काही माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ सुरू करूया.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक गुड न्यूज आणि एक बॅड न्यूज देखील आहे. तर बॅड न्यूज आधी गुड न्यूज बघूयात. लाडकी बहीण योजनेसाठी महायुती सरकारकडून हिवाळी अधिवेशनामध्ये चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आली आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे लवकरच मिळण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीकडून लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा पंधराशे रुपयांवरून थेट एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे आता येणारा हप्ता हा पंधराशे रुपये असणार की एकवीसशे रुपये यावरती आमचं लक्ष असेल. दरम्यान गुड न्यूज नंतर आता एक बॅड न्यूज पाहूयात. योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या अनेक महिलांची नावं लाभार्थ्यांच्या यादीमधून वगळली जाणार आहेत. आतापर्यंत सुमारे दहा हजार महिलांची नावं समोर आलेली असून या महिलांना योजनेतील लाभासाठी अपात्र घोषित केलं जाईल, तर भविष्यात आणखी अनेक महिलांची नावं यामध्ये जोडली जातील अशी माहिती मिळते. यामध्ये तुमचं नाव आहे का यासाठी देखील न्यूज प्लॅनेट आणि लोकशाही मराठी नेहमी पाहत राहा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आलेल्या अर्जांची छाननी सुरू झालेली आहे, ज्यामध्ये अनेक अर्ज चुकीचे तसंच अपूर्ण असल्याचं समोर आलं आणि ज्यामुळे अनेक महिला या योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आढळून आलेल्या आहेत. याशिवाय अनेकांनी चुकीच्या माहितीखाली लाभासाठी अर्ज केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता अपात्र महिलांना योजनेचे पैसे परतही करावे लागू शकतात. दरम्यान कोणत्या लाडक्या बहिणींचा तोटा होऊ शकतो या संदर्भातलं आपण माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन आहे त्यांना याचा लाभ मिळणार नाही आणि यामधून आता ट्रॅक्टर वगळण्यात आलेला आहे. तर एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे दोन पूर्णांक पाच लाखांपेक्षा जास्त असलेल्यांसाठी ही योजना नाहीये. तर आयकर भरणाऱ्या महिला किंवा कुटुंबातील सदस्यांना देखील लाभ मिळणार नाहीये. लाभार्थी महिलेला शासनाच्या कोणत्याही आर्थिक योजनेचा लाभ नको आहे. तर पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन संयुक्तपणे असल्यास त्याचा देखील लाभ मिळणार नाहीये. यामध्ये जर तुमचं नाव असेल किंवा अशा प्रकारची एखादी गोष्ट किंवा एखादी अट जर तुमच्या बाबतीत असेल तर मात्र तुम्हाला हा लाभ मिळणार नाही, याकडे देखील लक्ष असेल.
तर मंडळी व्हिडिओ बघितल्या बघा, त्याच्यामध्ये आनंदाची बातमी पण दिली आहे आणि एक दुःखाची बातमी पण दिली आहे. दुःखाची बातमी म्हणजे कशी, जे चार चाकी वाहन आहे, मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की चार चाकी वाहन, पाच एकर जमीन, ठीक आहे, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, ठीक आहे, त्यांचे जे अर्ज आहेत ते कट होणार आहेत, म्हणजे बाद होणार आहे. आता यापुढे त्या महिलांना पैसे मिळणार आहे ज्याच्या घरी चार चाकी वाहन असेल, ठीक आहे, पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल किंवा अडीच लाखापेक्षा उत्पन्न असेल आणि त्यांच्या घरचे कोणी पण सदस्य आयकर म्हणजे कर भरत असेल तर त्यांना पण या योजनेतून वगळण्यात येणार आहे. ठीक आहे, आता तुम्ही न्यूज बघितल्या, ही लोकशाही डॉट कॉमची ही जी न्यूज आहे, ठीक आहे, आताचीच आहे, कालचीच आहे, मी आज सांगितली जे तुम्हाला दाखवली आहे. ठीक आहे, तर बघा, महिला व बाल विकास आयुक्त जे प्रशांत नारनवरे आहेत त्यांनी पण मागे माहिती सांगितली की पुण्यातील दहा हजार लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहेत ते बाद करण्यात आले आहेत. ठीक आहे, आणि अदिती तटकरे म्हणते की कोणत्याच लाडक्या बहिणींचे अर्ज बाद केले जाणार नाही, पण जे महिला व आयुक्त आहेत, बाल विकास आयुक्त, ठीक आहे, प्रशांत नारनवरे, त्यांनी दिले आहे की पुण्यातील दहा हजार लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झाले आहेत. ठीक आहे, आणि आजचे पण तुम्ही आता व्हिडिओ बघितला, त्याच्यात पण जे नियम सांगितले आहेत, कालचाच व्हिडिओ आहे, मी आज तो बघितला आणि आज तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. ठीक आहे, तर तो कालचाच व्हिडिओ आहे, मी आज तुम्हाला दाखवला आहे. याच्यात पण सांगितलं आहे की पाच एकरपेक्षा जास्त जमीन, ज्याच्याकडे चार चाकी वाहन वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, ठीक आहे, ट्रॅक्टर जे आहे ते शेतीच्या कामासाठी लागते, ज्या ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहे आणि ज्याच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे आणि ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या बहिणींना आता वगळण्यात येणार आहे. तर मंडळी, आणखी एक तुमच्यासाठी एक माहिती सांगत आहे. मी काल किंवा परवाच्या दिवशी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपमधून फॉर्म भरलेला आहे त्यांचं स्टेटस कसं चेक करायचं, ते नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे. तुम्ही स्क्रीनवरती ती इमेज बघू शकता. हा व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा, कारण ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपमधून जे फॉर्म भरलेले आहेत, ठीक आहे, त्यांचं स्टेटस चेक करता येत नाही, कारण जे नारी शक्ती दूत ॲप आहे ते पूर्णपणे बंद झालेलं आहे. ठीक आहे, नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा ज्यांनी पोर्टलवरून सुद्धा फॉर्म भरलेला असेल, लाडकी बहीण जे पोर्टल आहे तेथून सुद्धा फॉर्म भरलेले असेल, तर ते दोन्ही याचे जे स्टेटस आहे ते एकाच जागी तुम्हाला चेक करता येणार आहे. खास करून नारी शक्ती दूत ॲपवरून ज्यांनी फॉर्म भरले त्यांचं स्टेटस चेक करता येत नाही, कारण जे जे ॲप आहे नारी शक्ती दूत ॲप ते पूर्णपणे बंद झालेलं आहे. ठीक आहे, तर त्याच्या स्टेटस चेक करता येणार आहे. तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. ठीक आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की कोणती नवीन वेबसाईट एक लॉन्च झालेली आहे. ठीक आहे, जी सरकारने एक नवीन वेबसाईट लॉन्च केलेली आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. एक आनंदाची बातमी पण तुम्हाला कळालेली आहे आणि एक दुःखाची बातमी पण तुम्हाला कळालेली आहे. ठीक आहे, इकडं आधी तटकरे म्हणते की कुणाचेच फॉर्म रिजेक्ट केले जाणार नाही आणि तिकडे महिला व बाल विकास आयुक्त जे प्रशांत नारनवरे आहेत ते म्हणते की पुण्यातील दहा हजार लाडक्या बहिणींचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. आणि आज तुम्हाला व्हिडिओ पण दाखवलेला आहे, त्याच्यात पण सांगितलेलं आहे की ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त, जे कर भरत आहेत आणि पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या बहिणी आता वगळण्यात येणार आहे.
ठीक आहे. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तुम्हाला पैसे केव्हा मिळणार आहेत ते पण मी सांगितलेलं आहे, किती मिळणार आहेत ते पण सांगितलेलं आहे, आनंदाची बातमी पण सांगितली आहे आणि दुःखाची बातमी पण सांगितली आहे. जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कधी पण कॉल करू शकता किंवा त्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करू शकता. जेव्हा पण मला वेळ मिळेल तेव्हा मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन देईन. पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जे काही प्रश्न आहेत तुमचे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे. तर मंडळी, माहिती समजली समजल्यास आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.